आणि दरम्यान एक ब्रेकिंग बातमी पाहूया. रयत शिक्षण संस्थेच्या बैठकीला काका पुतण्यांची हजेरी पाहायला मिळतीये. रयत शिक्षण संस्थेच्या बैठकीला काका आणि पुतण्याची हजेरी पाहायला मिळतीये. बैठकीला शरद पवार आणि Ajit Pawar हे उपस्थित आहेत. रयत शिक्षण संस्थेच्या बैठकीला Ajit Pawar आणि सोबतच शरद पवार हे एकत्रित उपस्थित आहेत. रयत शिक्षण संस्थेच्या बैठकीला काका आणि पुतण्याची हजेरी पाहायला मिळतीये. बैठकीला शरद पवार आणि Ajit Pawar देखील उपस्थित आहेत. छत्रपती शिवाजी महाविद्यालयामध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि याच बैठकीला Ajit Pawar आणि शरद पवार देखील एकत्र असल्याचं पाहायला मिळतंय. काका आणि पुतण्यांनी या बैठकीला हजेरी लावलेली आहे. काका पुतण्याची या बैठकीला हजेरी पाहायला मिळालेली आहे आणि त्यामुळं राजकीय चर्चा देखील आपसुकच सुरू झाल्यात. बैठकीला शरद पवार आणि Ajit Pawar हे उपस्थित आहेत आणि छत्रपती शिवाजी महाविद्यालयामध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. साताऱ्यामध्ये रयत शिक्षण संस्थेच्या एका बैठकीला काका आणि पुतणे हजेरी त्यांची दोघांचीही हजेरी पाहायला मिळालेली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. प्रकाश शिंदे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. प्रकाश, रयत शिक्षण संस्थेच्या बाबत एक बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं, ज्या बैठकीमध्ये Ajit Pawar आणि सोबतच शरद पवार देखील एकत्रित पाहायला मिळालेले आहेत. सविस्तर.
नक्कीच तेजस, शिक्षण संस्थेमध्ये चालू आहे, त्याला एक महत्वाची बैठक मानली जाते. या बैठकीसाठी प्रथमच काका पुतणे हे या बैठकीसाठी आलेले आहेत आणि शिवाजी सभागृहामध्ये ही जी बैठक चालू आहे त्याला महत्व प्राप्त झालेलं आहे. त्याचबरोबर काका पुतण्याबरोबर दिलीप वळसे पाटील सुद्धा या बैठकीत हजर राहिलेले आहेत आणि या बैठकीत रयत शिक्षण संस्थेसंदर्भात काही महत्वाचे निर्णय घेतले जातात का, या संदर्भात राजकीय वर्तुळात चर्चा चालू आहे.
अगदी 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 धन्यवाद प्रकाश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
तेजस.